जाऊन.
हो. बापा रे.
<laughs> कोण कोण आहे लाईव्हवर कमेंट करा पटपट. कमेंट करा, लाईक करा.
कमेंट करा कोण आहे लाईव्हवर, लाईक कोण केलं. लाईव्हवर कोण आहे पटकन कमेंट करा पटपट. कमेंट करा पटपट कोण कोण आहे लाईव्हवर. सागर पातोळे, जेवण झालं का? कोण आहे? सागर पातोळे लाईक करा. संतोष सानू, हॅलो संतोष दादा, जेवण झालं का तुमचं? कोण्या गावावरून बोलू राहिले तुम्ही संतोष दादा? <laughs> सागर पातोळे उखाना जान्हवी वस का शिवानी वसो?
कर कर. दहा मिनिटांनी डबल लावतो.
आले का ते? जान्हवी मी दहा मिनिटात वापस येतो हा, थांब काम आहे थोडंसं. जान्हवी पाच मिनिटात अजून येतो हा.